माऊली ऑप्टिकल, माऊली ऑप्टिकल सर्व प्रकारचे गॉगल्स व नंबरचे चष्मे मिळतील. भास्कर मार्केट, चंद्रमा हॉस्पिटलजवळ, जळगाव, जळगाव, जळगाव. मित्रांनो, आता जळगावला आपण आहोत आणि या आपल्यासोबत काही धोबी परीट समाजाचे कार्यकर्ते आहेत, काही पदाधिकारी आहेत, ते आपले बोलणे आपल्याला मांड मांडत आहे.
संत गाडगेबाबा युवा फाउंडेशनतर्फे आणि संत गाडगेबाबा परीट समाज या सर्वांतर्फे जळगाव शहराच्या सर्वांगीण विकासाकरता आम्ही सर्व धोबी समाज राज्य राजूमामा भोळे यांना सहर्ष पाठिंबा देत आहेत.
मी दीपक पुंडलिक बाविस्कर, महाराष्ट्र राज्य परीट धोबी महासंघ या संघटनेचा मी महाराष्ट्र प्रदेश युवा कार्याध्यक्ष आहे. आमच्या संघटनेच्या वतीनं असं ठरवण्यात आलं की हे आपले जळगाव शहराचे जे लोकप्रिय आमदार आहे आदरणीय राजूमामा भोळे, भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार, यांना जाहीर पाठिंबा द्यायचा. पाठिंबा द्यायचा म्हणून का द्यायचा? कारण परीट धोबी समाजाच्या विविध ज्या मागण्या आहेत त्या आदरणीय राजूमामा भोळे यांच्या माध्यमातून आम्ही राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये दोन हजार अठराला आमची आरक्षणाची जी फाईल होती परीट धोबी समाजाची ती धूळ खात अक्षरशः पडलेली होती. पण भारतीय जनता पार्टीची सरकार आल्यानंतर आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आमची जी फाईल आरक्षणाची पडलेली होती धूळ खात, ती भांडे समितीचा अहवाल तो राज्य शासनाकडनं केंद्र शासनाकडे पाठवला, पाठपुरावा केला. त्याबद्दल आम्ही देवेंद्र फडणवीस साहेब यांचेही आभार मानतो. आणि तसेच या राज्याचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष व तत्कालीन ऊर्जामंत्री आदरणीय बावनकुळे साहेब यांनी आमचा परीट धोबी समाज यां आमचा पारंपरिक व्यवसाय लॉन्ड्रीचा, कपडे धुण्याचा, लॉन्ड्रीचा, तर आमच्या लॉन्ड्री धारकांना वीज दरामध्ये पन्नास टक्के सवलत देऊन मिळवून दिली. आणि एवढ्यावर न थांबता आदरणीय फडणवीस साहेब यांनी आमच्या अमरावती येथील राष्ट्रसंत गाडगे महाराज या या ठिकाणी आमचं ऋणमोचनमधून एक तीर्थक्षेत्र आहे संत गाडगे महाराजांचं, या ऋणमोचनाच्या तीर्थक्षेत्रासाठी आदरणीय फडणवीस साहेबांनी आम्हाला पंचवीस कोटीचा निधी दिला. एवढा भरघोस या भारतीय जनता पार्टीने परीट समाजावर प्रेम दिलेलं आहे, प्रेम दाखवलेलं आहे. त्याबद्दल आम्ही संपूर्ण महाराष्ट्र राज्य परीट धोबी महासंघटनेच्या वतीने भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आदरणीय राजूमामा भोळे यांना जाहीर पाठिंबा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इन्फिनिक्स आई केअर ऑप्टिकल, जहां आपको मिलेंगे टाइटन, रेबन और बाकी बड़ी कंपनियों के चश्मे, गॉगल्स, गर्मियों के लिए, फैशन के लिए आइए। हमारा पता है वसंत टॉकीज के रोड, म्यूनसिपालिटी दवाखाने के सामने, भुसावल.